विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कसे लिहितात ते शिकणार आहोत. आपण मराठी भाषेतून शिकतोय. आपण संख्या चिन्ह लिहिण्यासाठी देवनागरी पद्धत वापरतो. देवनागरी कोणती?
देवनागरी.
जे आपण एक दोन तीन चार अंक लिहितो का नाही, जे काही अंक लिहितोय आपण मराठी माध्यमातून शिकताना ते देवनागरी संख्या चिन्ह वापरतो. आणि आपल्याला आज आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह शिकायचे. चला तर मग आपण आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कसे लिहितात ते पाहूया. आपण देवनागरी लिपीमध्ये पहा संख्या चिन्ह अशी लिहितोय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा मध्ये एक आणि शून्य वापरतो तर शून्य असा. हे जे अंक लिहिलेले आहेत तुम्ही सध्या हे सगळे देवनागरी संख्या चिन्ह आहेत. देवनागरी म्हणजे मराठीमध्ये आपण असे शिकलेलो आहे. आपल्याला आता देवनागरी लिपी कुठे उपयोगात आहे तर भारतामध्ये. भारतामध्ये या पद्धतीने अंक लिहिले जातात. आपली मराठी मराठीतून शिकताना आपण त्या पद्धतीने अंक लिहितो. पण जेव्हा तुम्ही भारताच्या बाहेर जाणार आहे Japan, Germany, America, England, France, वेगवेगळ्या देशामधली त्यांची त्यांची स्थानिक भाषा वेगळी, पण पूर्ण जगभर चालणारी भाषा जी आहे तिला म्हणतात आंतरराष्ट्रीय भाषा. मग त्या आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय भाषेमध्ये जगामध्ये सगळीकडे चालणाऱ्या भाषेमध्ये हे संख्याचिन्ह कसे लिहायचे तर ते आज आपण शिकणार आहोत. बघा, आपण जसं देवनागरी लिपीमध्ये एक असा लिहितो, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह लिहिताना एक लिहिताना असं लिहितो. बघा, एक साठी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असेल एक, तर हे लक्षात घ्या, ही रेषा छोटी खाली आडवी केली आणि थोडी वर केली तरी चालते पहा या पद्धतीनं, किंवा फक्त उभी रेषा ओढली तरी चालते. एक साठी अशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आहे. दोन साठी बघा आपली देवनागरी संख्याचिन्ह असं आहे आणि आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह असं आहे. फरक लक्षात येतोय?
हो.
फरक लक्षात येतोय का?
हो.
हे ध्यानात घ्या. आंतरराष्ट्रीयमध्ये आणि देवनागरी लिपीमध्ये, देवनागरी लिपीमध्ये दोन साठी अशी तिरपी रेषा आहे, आंतरराष्ट्रीयमध्ये दोन साठी आडवी रेषा आहे. तीन पण बघा, देवनागरी लिपीमध्ये तीन कसा लिहिलाय आणि आंतरराष्ट्रीय लिपीमध्ये लिहिताना अशा पद्धतीने कोपरा करतात आणि मग या पद्धतीने तीन लिहितात. इथं आठ आतमध्ये गाठ देऊन तिरपी रेषा इथं काढलेली तशी इथं काढायची नाही. तीन झाला. आता इथं आपला देवनागरी लिपीतला चार भाग असा आहे. आंतरराष्ट्रीय लिपीमध्ये लिहिताना पहा या पद्धतीने असा कोपरा करायचा आणि वरून खाली यायचं, हा झाला चार. अंकातला फरक बघा, जे संख्या चिन्ह आहे त्यातला फरक बघा कसा आहे. देवनागरी लिपीमध्ये कसं लिहिले आणि आंतरराष्ट्रीय लिपीमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह कसे लिहिले. त्या पद्धतीने जसं आपला देवनागरी लिपीमध्ये पाच असा लिहिलाय, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह पाच साठी असं वापरलं जातं बघा. हा आहे पाच, आपला देवनागरी लिपीतला म्हणजे मराठीतला पाच आणि हा पाच, फरक दिसतोय?
हो.
ओके. आता पहा सहा, मराठीतला सहा म्हणजे देवनागरी लिपीतला सहा आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह सहा असे.
सहा साठी हे चिन्ह आहे बघा. सात, सात कसा लिहितात बघा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये सात, सात कोपरा काढला की नाही. काही जणी तर रेषा पण मारतात अशी बघा, पण ती एक स्टाईल म्हणून किंवा तुम्हाला एक वाटतं वेगळं काहीतरी म्हणून, पण ते वास्तविक माझं फक्त ते चिन्ह असं लिहितात. हा, आणि आठ साठी बघा या पद्धतीने आठ. नऊ साठी आपल्या इंग्रजीतला जी आहे का नाही, जी
हो हो
लहान लिपीतला जी, त्या पद्धतीने नऊ. आणि शून्य लिहिताना इंग्रजी मधला शून्य असा जरा लंबकोळ असतो बघा, लंबकोळ असा लंबगोल. येतं लक्षात?
हो
आता दोन्ही संख्येची फरक लक्षात आला तुमच्या?
हो.
मराठीमध्ये म्हणजे देवनागरी लिपीमध्ये कसं लिहायचंय आणि आंतरराष्ट्रीय संख्येचिन्हात कसं लिहायचंय. आता एक उदाहरण घेऊयात आपण. आता मराठीमध्ये ही संख्या लिहिली मी बघा पाचशे सतरा. किती लिहिली?
पाचशे सतरा.
आता हीच आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातून लिहायची. तर पाच साठी या पद्धतीचं चिन्ह आहे बघा, एक साठी या पद्धतीने आणि सात साठी या पद्धतीने पाचशे सतरा. गंमत बघा, फक्त लिहिताना फरक आहे. वाचताना मी याला पण किती म्हणतोय पाचशे सतरा आणि याला पण किती म्हणतोय पाचशे सतरा.
पाचशे सतरा.
वाचताना मी आपल्या आपल्या भाषेतून वाचतोय तर दोन्हींना वाचताना सारखंच वाचतोय, पण लिहिताना मात्र हे देवनागरी संख्या चिन्ह आहे आणि हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे. येतं लक्षात? आता पुढची संख्या बघा सात हजार तीनशे सत्तावीस अशी संख्या घेतली तर हीच देवनागरी मधली संख्या आता आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह वापरून बघा सात या पद्धतीने सात, तीन या पद्धतीने तीन, दोन बघा दोन, बरोबर की नाही, आणि सात.
हो. हो.
वाचताना मात्र ही संख्या आणि संख्या सारखीच सात हजार तीनशे सत्तावीस, हिला पण वाचताना सात हजार तीनशे सत्तावीस. फरक हाच आहे की हे आहेत देवनागरी संख्या चिन्ह आणि हे आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. येतं लक्षात?
हो.
अशा पद्धतीनं तुम्ही संख्या चिन्हांचा घरी सराव करायचा. तुम्ही सराव केला की तुम्ही हे एकदम चांगल्या पद्धतीने शिकू शकता, तुम्हाला एकदम भारी समजून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नवीन उदाहरण घेतले पहा, वाचा बरं
एकवीस हजार पाचशे तेरा.
एकवीस हजार पाचशे तेरा. हे उदाहरण आपण अंकात लिहिलंय का अक्षरात लिहिलंय?
अक्षरात.
अक्षरात लिहिलंय. आता याचं आपल्याला अंकात लेखन करायचंय. सुरुवातीला आपण देवनागरी संख्या चिन्हामध्ये लेखन करूया. तर एकवीस हजार, हे बघा आपले देवनागरी अंक वापरायचे ना, एकवीस हजार. तुम्हाला माहिती आहे हजारचा उच्चार केल्यानंतर इथं कॉमा द्यायचा आहे का नाही?
हो.
पाचशे तेरा, हे पाच आणि हे तेरा. हे संख्या चिन्ह कोणते येतं?
देवरा देवनागरी.
देवनागरी. हे लक्षात घ्या, हे संख्या चिन्ह कोणते येतं?
आता आपल्याला त्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहायचंय. हा अंक दोन आहे का नाही, तर तो दोन अंक असा लिहायचा. एक साठी अशा पद्धतीने कॉमा, पाच साठी हे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आहे एक आणि तीन. वाचताना दोन्ही सारखेच येतं, एकवीस हजार पाचशे तेरा, एकवीस हजार पाचशे तेरा. फक्त लिहिण्याची पद्धत वेगळी, संख्या चिन्ह वेगवेगळ्या भाषेत वापरलेले येतं. देवनागरी संख्या चिन्ह म्हटलं की असं, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हटलं की असं. तुम्हाला अशा पद्धतीनं देवनागरी संख्या चिन्हातून आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह लेखन करायचं असेल तर तुम्हाला अगोदर हे समजून घ्यायला लागणार की एक पासून शून्य पर्यंत अंक कसे लिहितात, देवनागरीमध्ये कसे लिहितात आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कसे लिहितात. आणि गणिताची गंमत तर खूप वेगळी आहे. कोणताही कोणती संख्या आहे गणितामधली, ती संख्या फक्त एवढ्या दहाच अंकापासून तयार होते, शून्य पासून नऊ पर्यंत. एवढ्या दहा अंकापासूनच कोणतीही संख्या तयार होते. त्यामुळं तुम्हाला हे जर लेखन आलं तर तुम्ही कोणतीही संख्या देवनागरी लिपीत पण लिहू शकता आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात सुद्धा लिहू शकता. आलं लक्षात?
हो.
हे अजून तुम्हाला समजायचं असेल तर तुम्ही घरी गेल्यानंतर आणखी सराव करायचा. करणार ना सराव?
हो.
ओके.